हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत. आपलो गणपती सात दिवसांनी गेलो, पण कोकणात पूर्वी दीड पाच सात दिवसांनी जायचे. जसा वेगवेगळ्या गोष्टींचा फॅड वाढत गेला तसा चतुर्थी देखील अकरा दिवस गणपती ठेवण्याचा फॅड वाढला आणि आता सर्रास गणपती विसर्जन ह्या अनंत चतुर्थीच्या दिवशी केला जाता. तर आज अनंत चतुर्थीच्या दिवशी इकडे मी पूजा करून घेतलंय. गणपती आपलो गेलो हा तर देखील देवाची वाडी वगैरे दाखवची असता, पूजा वगैरे करून वाडी दाखवून झाली आणि आपण आता वाडीत काहीतरी पान टाकायचा. आज म्हामदा असताला अकरा दिवसाच्या गणपतीचा, आपण मामाच्या इथे जाणार आहोत. थंय जेवायचा वगैरे आणि नंतर सगळ्या विसर्जनाची जी तयारी आहे ती चालू होतली. आरती तीन वाजता करूची होत, पण सॅड न्यूज अशी समजली की माझ्या पहिली ते चौथी माका जी शिक्षक म्हणून जी शिक्षिका भेटलेली घरात, आमका आमच्या आईन जेवढं जीव नाही लावल्यान तेवढं त्या बाईन लावल्यान. आणि अशा दिवसात तिचा ह्या वृत्त पेपरमध्ये वाचून समजलं, डायरेक्ट पण समजलं नाही, त्यामुळे खूप वाईट वाटलं. त्यांच्या घराकडे भेटायला आपण जाऊच, पण आता काय कोणत्याही ओळखीचा नाही आहे, तरी पण बघूया एकदा जाऊन येऊ खाया. तर या चतुर्थीत अशी खूप घटना घडल्यो, खूप जणांची अशी दुःखद वार्ता कानावर इल्यो, ॲक्सिडेंट देखील खूप झाले. पण जाऊन दे, चला जा काय वाईट वा आपल्याक वाटता तर मागे सोडून पुढे चालाचा लागता. चला आता आपण जाऊया म्हामदा मामाकडे थंय. तर विघ्नेशने दिल्यान माझ्याकडे चॉकलेट फोडूक म्हणून मस्करीत लपून ठेवलंय, नंतर त्याका दिलंय तर नकोच म्हणायला लागलो आणि माका खाऊक दिले होय ना, खालय मी. हां चला जाऊया काहीतरी. वाडीत आपले क्वचित काय प्रॉब्लेम असलो तर गणपती सात दिवसांनी जातात, नाहीतर शक्यतो अकरा दिवसच गणपती असतात बहुतेक. इकडे फेटेचं वाटप चालू आहे. आपले ह्या वर्षी कुर्ते, साडी आणि फेटे अशी थीम हा. आणि ह्याकडे फेट फेटे फेट्याचा वाटप चालू हा.
मोठी बिटी करून बाहेर पडला.
अनंत
पहिला तर काही वाटप केले नाही, पण सोडलेला नाही हा, बांधून ठेवलेला.
आपल्या पायाने यावा आणि आपापले घेऊन जा. एक
फोन लागत नाही, असू दे, मी काय जेवण करणार आहे. हा तर मामीचे जेवण कर जेवण गेलेत आता इकडे जेवण वाढण्याचं काम चालूच आहे.
पप्पा दिले.
मामी झाला जेवण सगळा वाढून?
चला ये चल. सांबार काय तुझ्यासाठी आता काय आणखी काय सांबार, डाळ, आणखी काय काय
माझ्यासाठी काय स्पेशल? आणि आज काय स्पेशल नको?
सुबानी गेला रे हो.
हा आता रविवारीच बोला,
आज स्पेशल काय वडे श्रीखंड
रविवारी काहीतरी करू काय ना आता?
कोणाला
माका काय करतलं
करूया बघूया. उद्या रविवार आहे ना?
उद्या काय परवा?
नाही उद्या
हा मग उद्या काय स्पेशल?
मटण. तू फोन करता मटण आज हा तू जेव कोणा करता येईल?
आमच्याकडे हा आज पण कलच्यातला उरलेला मामद्याचा जेवण जेवण कर गेले जेवण.
हा मग काय तर बोल वडे.
आई दत्तो जेवण करूया, तसं दररोजच असता, पण पण आज जेवण करूया.
स्पेशल.
आज मानाचो हा, आज त्याका पुजलेलो बिजलेलो टियो लावलेलो.
टकलेवर दाखव रे.
आणि हली आमच्या दत्त्याक आम्ही बिल्लो घातला, खंय हरावलो बिरावलो तर हेका स्कॅन करायचो.
नंबर किती आहे बघ जरा.
तो स्कॅन. ह्यो आमचो यंदाचो ड्रेस कोड हा, ड्रेस कोड करून तयार झाला हो. माका जरा एक उशीर झालो. इकडे श्रीषाचा हे साडी हो, असं या कलरची साडी आणि ह्यो कुर्तो, असो ड्रेस कोड हा. आणि ह्यो आपल्या मंडळाचो लोगो. महाआरतीसाठी रांगोळी वगैरे काढून सगळा तयारी ठेवलेला. इकडे आता गणपती इले की आरती वगैरे करायची नाही, विसर्जनासाठी न्यायचा. विसर्जनासाठी डीजेचा आणि डीजेचं कॉपीरायटिंग क्लेम बसतो, त्यामुळे आपलो व्हिडिओ नाचताना वगैरे मोन्यानी नाचाचा. तर एक एक गणपती येऊ लागलो. पहिलो गणपती इथं इलो हा. तर एक एक गणपती येऊ लागलो. आमच्या मामाचा गणपती इलो. इकडनं एक गणपती बाहेर काढले नी. एक एक करून सगळे गणपती आता महाआरतीच्या ठिकाणी येऊ लागले. इकडनं येऊ ललितचो निसर्ग राजा इलो. मोरया. हा वर वर ये.
गणपती बाप्पा.
मो
तयारी करतो आतापासून म्हटलं तयारी घेऊया.
तर नाना आमदारकीसाठी उभो राहताय, एवढ्यापासून तयारी आहे. नितेश राणेच्या विरोधात नाही, नितेश राणे पुढे आता, पण आता पुढे त्यांका खासदारकी द्यावी.
काय म्हटलं रे, हात वरती बघा लागत तर डोका.
ते वर बघा, वर बघा, वर बघा.
इकडनं पिंटो इलो.
असते या, असते या खाली.
मोरया. अरे मामी भारी दिसता सगळ्यात, बचत गटाचे अध्यक्ष.
ते आमदार खासदारांची मगरी काय त्यांच्यात नाही ते एकदम हे मन स्ट्रॉंग होय, ते का चांगले वाटत. वर बघ रे.
इकडे एक राजा इलो मिथून भाजपचो प्रचार करता कमळ घेऊन. तर फायनली सगळे गणपती आपले इले आहेत, सगळे गणपती इले आहेत. महिला मंडळ देखील इला आणि पुरुष मंडळी सुद्धा इली. आणि यावर्षीचे कुर्ते आणि साडी ह्या विशेष आकर्षण. दरवर्षी आपण टी शर्ट छापता. विशाल, ते पैसे काय होत?
पाया पडणाऱ्याने पाया पडून घ्या.
मोरया.
अरे गुलाबजामसाठी भक्तांचा जनसागर लोटलाय. आम्ही हा गुलाबजामसाठी भक्तांचा जनसागर लोटलाय. वहिनी दोन नाही ना घेतलं? तर आता आपण एक एक गणपती बाहेर गाडीत नेत आहोत मिरवणुकीत. गणपती थंय घेणार नाही, थंय ना मिरवणूक सुरू होत होणार. माया पान आहे ती. फायनली शेवटचा जो एक गणपती आहे तो पण ना आपण आणला. तर आपल्या मिरवणुकीक सुरुवात झाली आहे. प्रत्येक ठिकाणी गाडियो सजवलेले आहेत, डीजेच्यो गाडियो वेगळे आहेत आणि डीजेच्या तालावर आपली मिरवणूक चालली आहे पुढे पुढे. यावर्षी सगळ्यांचे ड्रेस कोड स्पेशल दिलेले आहेत आणि तरुण मंडळी जी आहे त्यांच्यावर प्रत्येकावर जबाबदारी आहे की मिरवणुकीवर लक्ष ठेवायचो, खंय उचित प्रकार काय घडू नये, खंय कोण धडपडू नये, पडू नये यासाठी. आणि आपण बॅनरावळ जी केली आहे रस्त्याच्या दोन्ही बाजून, त्यामुळे मिरवणूक पाहणाऱ्यांसाठी उभी राहावा आणि नाचणाऱ्यांसाठी स्पेशल अशी जागा खूप सारी अवेलेबल आहे. यावर्षी मिरवणुकीत वेगवेगळ्या प्रकारची सोंगा केलेले मुखवटे घातलेली देखील पात्र आहेत आणि जेका जसा मनाक वाटता तसो तो तो नाचाची मजा घेता. आमच्या अजान तर धुमशानच घातले ना. अजाच्या अंगात आज मायकल जॅक्सन इलत. वर्षभर जो कामाचो ताण असता आणि टेन्शन असता ता खंयतरी ह्या एका दिवसात कमी करूचे हे प्रकारच सगळे.
ज्या सणाची, ज्या दिवसाची वाट आपण वर्षभर बघत होता तो सण दहा दिवसांनी संपलो आणि गणपती आज आपलो घरात जाता. मनात थोडासा वाईट वाटता, परंतु अजून देखील आपल्याबरोबर गणपती आहे, त्यामुळे मजा मजा करत आपण गणपतीचं विसर्जन करणार आहोत. आणि यानंतर जेव्हा आपण घरात जाणार आणि घराकडे जाऊन आपला आता उघडा मखर बघणार, खूप वाईट वाटतं. पण जाऊ दे, आपली जी मिरवणूक आहे ती आमच्या व्हाळावर येईल आहे आणि व्हाळावरनं आम्ही पुढे जाणार. तर ही सगळी आपली गँग भाऊ भाऊची. यावर्षी डीजेवर बंदी आहे, तरी देखील आपण चार डेगची परवानगी काढली आहे आणि त्या चार डेगावर निव-, मिरवणूक नेत आहोत. वातावरण तर खूप मस्त आहे आणि मुंबईपेक्षा या मिरवणुकीची हीच एक मजा असता की गावात नैसर्गिक वातावरणात मिरवणूक निघता. आणि यावर्षी आपण मिरवणुकीचा नियम असो ठेवलो की जे आपण वेगवेगळे कलर लावतो ते कलर पूर्णपणे बंद केलेले आहेत. काही हौशे नवशे गवशे होते, त्यांनी काहीतरी एक दोन किलो कलर आणलेलो होतो, तो टाकल्याने आपण नाही म्हणू शकत नाही, एक मिरवणुकीची मजा असते त्यामुळे. परंतु आपल्या कृतीचो इतरांका त्रास होता नाही याची दक्षता प्रत्येकाने घेऊची असता. आणि त्याप्रमाणे आपण फटाके पण भरपूर कमी केले आहेत. कलर फटाके जर पर्यावरणाक हानिकारक आणि आपल्या तब्येतीक हानिकारक आहे, तर शक्य तेवढा कमी करण्याचा प्रयत्न केलेलो हा. लहान मुलापासून मोठी माणसापर्यंत जेका जेका जशी जशी मजा घेऊची आहे तशी तशी ते ते मजा करतात. आणि खूप सुंदर वातावरणात आपली नि-, मिरवणूक जी आहे ती नदीपर्यंत चालली आहे. घराकडून नदीपर्यंत जाण्यासाठी आपल्या जवळजवळ अडीच तीन तास लागतात आणि एवढा अंतर जाताना मध्ये त्रास होऊ नये म्हणून आपण डोकीवर गणपती न घेता आपण टेम्पोत ठेवतो, नाही तर पूर्वी हे गणपती डोकीवर ना नेले जायचे. विशालने पण ठेको धरले ना. युवराजचा आनंद बघा. स्पेशल पंधरा दिवसाची सुट्टी ही फक्त आणि फक्त चतुर्थी युवराजला भेटता आणि वर्षभराचा जो ताण असता तो ह्या पंधरा दिवसात कमी करता आणि पुन्हा गेलो की पुन्हा वर्षभराची वाट बघता. काही महत्त्वाचं काम असला तरच सुट्टीवर मध्ये येतं, नाहीतर वर्षभर पुन्हा आपण बिझी असता. प्रत्येक जणाचंच काम आहे हा. आणि यासाठी चतुर्थी किंवा हे सण जे आहेत पूर्वीपासून तयार केले आहेत त्याचं कामच ह्या की आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण आपल्या माणसांबरोबर एकत्र यायचा. यातली खूप माणसं अशी आहेत जी आपल्या भावकीतली आहेत, जवळच्या नात्यातली आहेत, पण ती आपल्या वर्षभर भेटतच नाही. ह्या एका सणामुळे ही माणसं एकत्र येतात. आपली माणसं कोण आहेत, खय आहेत, काय करतात ह्या लक्षात येतात आणि आपली सुखदुःख असतील ती एकमेकांका शेअर करता येतात, एकमेकांसोबत वाटून घेता येतात. तर अशा प्रकारे धुमशान चालला आणि या धुमशानात हळूहळू आपली जी आपल्या मिरवणुकीचा एक नियम हा जो आम्ही स्वतःच घालून दिलेलो हा, तो म्हणजे किती काही झाला तरी काळोख पडायच्या आधी आपले जे गणपती आहेत ते सुखरूप आपल्या घरात पोचाक हवे, म्हणजे विसर्जन होऊ हवे, जेणेकरून आपण पण वेळेत घरात येऊ. तर आपण फायनली हळूहळू आपण ज्या ठिकाणी विसर्जन करणार आहोत त्या ठिकाणी इलाव आणि चला आता गणपती विसर्जन करणार. आता डी जे बंद होतो आणि डी जे बंद झालो की तुमका मी तिथला दृश्य जा तिथला जा काय बोलणार तर ऐकू शकते. यांचो आता गरबा चालू झालो सपा सपाक शेवटी. तर आपण फायनली विसर्जन ज्या ठिकाणी करणार आहोत तिथपर्यंत येलो. थांब कॅमेरा बसत गौरव कलर मारासाठी थांबलो हा. हा अजिबात नाचलाच नाही. इकडे विसर्जन चालू हा. इकडे अजून पण गाडी गणपतीची येतातच. इकडे गणपती आपण खाली घेत आहोत, एक एक मूर्ती खाली घ्यायचं काम चालू हा. आणि जास्त ते गणपती ह्या गाडीतच आता इथून खाली करूचे. फायनली एक एक करून आपण सगळे गणपती आणले आहेत, दोन शेवटचे राहिले आहेत. आणि इकडे आता पुन्हा नदीवरची महाआरती. तर सगळे गणपती आपले इले आहेत. ए पेटवा पेटवा. हा हो चला पेटवा लवकर. हा पेटवा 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 सगळ्यांनी, चला. ए बंटी पेटव. या जय देव जय देव, मूर्ती श्री मंगल मूर्ती, जय देव जय देव लंबोदर पीतांबर. मोरया. गणपती पोचून वगैरे इला, आंघोळ केली आणि यांचो किडो चावलो हा, बिर्याणी करूची हा.
हॅलो, शाळेकडे ये, शाळेकडे ये विदाऊट गाडी.
आणि ती सुद्धा अख्ख्या वाडी. बहुतेक जेवूक बारा वाजतले असं अंदाज आहे. बारा वाजले तरी समाधान हा.
नाही, आम्ही हो का खाल्लं निघालो.